आत्मा राम नयने निरखोनी देखिला, निळा रंग ओतिला आदिअंती. गोलाट त्रिकुट ब्रह्मरंध्री वस्तू, तुर्येची ऐशी मातू याची ज्ञाने. ज्ञानदेव म्हणे सर्वांतरी तुर्या, निवृत्ती योगी वेगी गुजबुले. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग त्यातला श्लोक क्रमांक चोवीस आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग या श्लोकावर केलेलं एकशे चोपन्न क्रमांकाच्या ओवीचं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. अव्यक्तम व्यक्तिमापन्नम मन्यन्ते माम बुद्धया परम भाव मजानंतो ममाव्ययम अनुत्तमम. अर्थात देवतांचे उपासक आणि भगवान श्रीकृष्णांना न मानणारे, भगवंताला न जाणणारे, कृष्ण भावनेचा लवलेशही गंध नसलेले असे अल्पबुद्धीचे लोक. एका अर्थानं अशा लोकांना अल्पबुद्धीपेक्षा अभक्तच भगवंताने म्हटलेलं जास्त पसंत केलेलं आहे. कारण ये अपि अन्य देवता भक्ता यजन्ते श्रद्धयान्विता ते अपि मामेव कौंतेय यजंती अविधिपूर्वकम. भगवंताजवळ अविधीनं जो वागतो त्याला अभक्त म्हटलेलं आहे. त्यामुळं असे देवदेवतांचे उपासक हे मागतात काय महाराज? यांच्या ठिकाणी मोक्ष मागणारं कोणीही जात नाही. यांच्या ठिकाणी, या देवदेवतांच्या ठिकाणी प्राप्त होतं ते ऐहिक सुख, भौतिक सुख, प्रापंचिक सुख यांचंच हे देवता आपल्याला वर प्रदान करू शकतात. बाकी मोक्ष देण्याचं सामर्थ्य भगवंतांनी या देवदेवतांच्या अंगी दिलेलं नाही. मोक्ष देण्याचं सामर्थ्य फक्त आणि फक्त भगवंतामध्येच आहे. म्हणून भगवंताला न जाणणारे म्हणजेच कृष्ण भावनेचा गंध नसलेले, कृष्ण भावना म्हणजे काय हे ज्यांना माहीतच नाही असे अभक्त लोक यांना अल्पबुद्धीचं म्हटलेलं आहे. अव्यक्तम व्यक्तिमापन्नम मन्यन्ते माम बुद्धया. भगवंत म्हणतात असे माझ्या परम भावाला न जाणणारे, माझं परम अस्तित्व जे आहे, माझं परम रूप जे आहे ते हे लोक जाणत नाही. अजानंतो ममाव्ययम अनुत्तमम, असे लोक परमेश्वराच्या साकार रूपाचं ज्ञान यांना होऊ शकत नाही. कारण भगवंताचं मूळ स्वरूप निराकारच आहे असं मानणं हे सुद्धा अल्पबुद्धीचं म्हटलेलं आहे. कारण कुरुक्षेत्री हा प्रत्यक्ष साकार रूपानं उभा आहे अर्जुनाजवळ आणि तो तोच आहे जो निराकार निर्गुण आहे, तोच तो आहे हे माहीत असताना सुद्धा साकार रूपामध्ये किंवा सगुण रूपामध्ये असलेला भगवंत हा फक्त कृष्ण आहे, तो सर्वे सर्वा नाही असंही टीका करणारे काही टीकाकार आहेत महाराज. कारण तपी संन्यासी यातला जो ज्ञानवंत वर्ग आहे तो भगवंताला सगुण साकार मानायलाच तयार नाही आणि म्हणूनच त्यांची बुद्धी ही अल्प, अशा भक्तांची सुद्धा बुद्धी अल्पबुद्धी म्हटलेली आहे. आणि यांना भगवंताचं निराकार निर्गुण रूप इतकंच फक्त मान्य असतं, सगुण साकार परमेश्वराला ते मान्य करायला तयार नसतात, म्हणून त्यांना अल्पबुद्धीचं म्हणलेलं आहे. भगवंत या श्लोकामध्ये म्हणतात अव्यक्तम व्यक्तिमापन्नम मन्यन्ते माम बुद्धयाः, त्यांनाही अल्पबुद्धीचं म्हटलेलं आहे, अभक्त संबोधलं आहे अशांना. भक्तियोगाद्वारे आपण भगवंतांना जाणू शकतो. केवळ देवकी पुत्र किंवा कुरुक्षेत्री उभे असलेला श्रीकृष्ण इतकंच मानणं चूक आहे महाराज. अवजानंती माम मूढा भगवंत म्हणतात, केवळ मूर्ख लोकच मला असं साधारण मनुष्य समजतात. जे बुद्धिवंत आहेत, ज्यांना खऱ्या ज्ञानाचं जाणीव झालेली आहे, खरं ज्ञान ज्यांना प्राप्त झालेलं आहे, त्यांना मीच सर्वे सर्व आहे याची खात्री पटलेली असते. आणि म्हणून कुठेही जळीस्थळी पाषाणी कणाकणामध्ये माझं अस्तित्व त्यांना दिसतं. आणि म्हणून तर नाथबाबांना गाढवामध्ये देव दिसला आहे. तहानेनं व्याकुळ झालेलं गाढव जेव्हा पायानं माती फेकत आहे, कासावीस झालेलं आहे, त्यावेळेस काशीहून आणलेलं, कावडीनं आणलेलं तेही पाणी, ते काही एखाद्या वाहनातून आणलेलं नव्हतं महाराज. कावडीनं महत् प्रयासानं आणलेलं पाणी नाथबाबांनी रामेश्वराला समर्पित करायच्या ऐवजी त्या गाढवाला पाजलेलं आहे. का? सर्वाभूती पाहे एक वासुदेव. सर्व भूतमात्रांच्या मध्ये तोच भगवंत प्राणरूपानं असतो आणि हे ज्याला कळतं त्याला भगवंताचं खरं सगुण साकार रूपही सहजपणे कळतं. यावर भाष्य करताना माऊली ज्ञानेश्वरी ज्ञान विज्ञान योग या सातव्या अध्यायामध्ये या श्लोकावरचं भाष्य करताना एकशे चोपन्न क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तैसा फळहेतूचा पांजरा सांडोनिया धनुर्धरा की प्रतीती पारखी ती चिदंबरा गोसाविया नोहावे. अरे बाबा, असं हे सगळं माझं विस्तीर्ण असं रूप जाणून, सर्व व्यापक रूप जाणून मोक्षाच्या प्रती आपला मार्ग त्यांनी का क्रम क्रमू नये? तैसा फळहेतूचा पांजरा, पांजरा म्हणजे पिंजरा, फळहेतूचा पिंजरा टाकून देऊन ब्रह्मात्मैक्यातून त्या अनुभूतीच्या पंखाने चिदाकार असं जे माझं पूर्ण व्याप्त झालेलं, मी सगळीकडं भरलेलं असं जे संपूर्ण त्रिजगत आहे त्या चिदाकारात स्वच्छंदपणे का संचार करणारा समर्थ धनी का होऊ नये? कारण पंखामध्ये बळ आहे, म्हणजे नरजन्म प्राप्त झाले, नरदेह प्राप्त झालेला आहे. विसरून या जाय पांख दोन्ही, त्या पोपटासारखं अवस्था या प्रापंचिकाची झालेली असते महाराज. पोपटाला तो शिकारी कसा पकडतो? शुके नलिकेशी गोविले पाय विसरून जाय पंख दोन्ही. अशी तार असते आणि त्या तारमध्ये पोकळ पुंगळी ओवलेली असते, त्या पुंगळीवर तो पोपट बसतो आणि बसल्याबरोबर ती पुंगळी त्या तारेच्या याच्यानं गरकन फिरते आणि त्याचे पाय वर आणि त्याचं डोकं खाली जातं महाराज वजनानं. त्यावेळेस त्याला वाटलं की आता खाली पडलो तर आपण मरतो. वास्तविक तिथून एक सूर मारला, एक गिरकी मारली तर पंखामध्ये इतकं बळ आहे महाराज, आकाशात उंच भरारी तो घेऊ शकतो. परंतु तो तसं करत नाही, उलट तो त्या नळीला घट्ट पकडतो. म्हणे बांधला मी पुढे, मी उगीचच याला बांधून ठेवलेलं आहे असं त्याचा समज होऊन जातो. शुके नलिकेशी गोविले पाय विसरून जाय पांख दोन्ही. पण तो पोपट आहे, त्याला बुद्धी नाही आहे, परंतु मानवाला तर बुद्धी आहे ना महाराज. मग बुद्धी असूनही असं अमृत कुंभ भरलेलं भगवंताचं पूर्ण विश्व त्यामध्ये त्यानं उडी मारलेली आहे, परंतु काय केलं म्हणे तर तोंडाला पट्टी बांधलेली आहे, अमृताचा शिरकावसुद्धा मध्ये होऊ देत नाही आणि अमृताच्या सागरात असताना सुद्धा अमरत्व प्राप्त करत नाही म्हणून मो-, किंवा मोक्षाच्या प्रती तो वाटचाल करत नाही. ही खंत भगवंत अर्जुनाजवळ बोलतायत. तैसा फळे तुझा पांजरा सांडोनिया धनुर्धरा की प्रतीती पारखी चिदंबरा गोसाविया नोहावे. अरे बळ दिलेला आहे परिसभा सव्यसाची मूर्तीला होणी देहाची, पण खंती करती कर्माची ते गावंटे गा. आपल्यात काहीच नाही, मी आता काहीच करू शकत नाही असं गलित गात्र होऊन हे संपूर्ण आयुष्य संपवणं, केवळ विषयाच्या मागं जाऊन आयुष्य संपवणं, मोक्षाचा मार्ग पाहायचा सुद्धा नाही, चालायचं लांबच राहिलं, अशी अवस्था सोडून देऊन आपल्यामध्ये जे सामर्थ्य भगवंतानं दिलेलं आहे त्या साधम सामर्थ्याच्या याच्यानं गोसाविया नोहावे, मुक्त अवस्था का प्राप्त करून घेऊ नये म्हणून माऊली वर्णन करतात. तैसा फळहेतूचा पांजरा सांडोनिया धनुर्धरा की प्रतीती पारखी चिदंबरा गोसाविया नोहावे. त्याप्रमाणे धनुर्धरा या फळस्वरूप फळहेतूचा जो पिंजरा आहे तो संचार करणारा समर्थ असताना सुद्धा त्या पांजऱ्या पिंजऱ्यामध्ये या प्रपंचरूप या विषयरूप पिंजऱ्यामध्ये स्वतःला अडकून घेऊन इतकं स्वच्छंद विहार करण्याचंच मनुष्य विसरून जातो. तैसा फळहेतूचा पांजरा सांडोनिया धनुर्धरा की प्रतिती पारखी चिदंबरा गोसाविया नोहावा. हे सहज सोडून त्या जसं त्या पोपटाने पायाची फक्त मिठी सोडली तर सहज या चिदाकारामध्ये या उंच अशा गगनामध्ये तो भरारी घेऊ शकतो, तसंच या मानव देहात प्राप्त झालेला माणूससुद्धा ती भरारी घ्यायचं सोडून विषयामागं का गुरफटला आहे अशी खंत या ठिकाणी भगवंत व्यक्त करतायत. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.